आता एक महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूर्व प्राथमिक म्हणजे Play School nursery चालवल्या जातात, मात्र त्यांची नोंदणी होत नाही. आता ही नोंदणी शालेय शिक्षण विभागाकडे अनिवार्य असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शालेय शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीमध्ये या संदर्भातले निर्देश दिलेत. यापूर्व प्राथमिक शाळांना नोंदणी करावीच लागेल, त्यांना हे नोंदणी प्रमाणपत्र दर्शनी भागावर लावणं अनिवार्य असणार आहे, असेही निर्देश काल देवेंद्र फडणवीस यांनी जारी केले. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सागर, हे निर्देश देत असताना देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे?
शालेय शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची आणि मंत्र्यांची आढावा बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. या बैठकीमध्ये प्ले ग्रुप जो आहे त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये संख्येत आता वाढ होताना दिसतेय. अनेक ठिकाणी शासनाच्या कोणत्याही पूर्वपरवानगी नाहीत, नियमावलीचं पालन केलं जात नाही आणि सर्रास पद्धतीने चालवले जातात. विशेष म्हणजे पटसंख्या जी आहे विद्यार्थ्यांची त्याच्यामध्ये सुद्धा नियमावलीचं पालन केलं जात नाही असं निदर्शनास आलेलं आहे. त्यात ही प्ले नर्सरी ग्रुपसाठी जे पैसे आकारले जातात फी स्वरूपामध्ये त्याची रक्कम वर नियमावली नाही या जी आहे त्यामध्ये त्याचं पालन केलं जात नाही, अशा सगळे परिस्थिती. यामुळे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी आता आदेश दिलेले आहेत की या सर्व गोष्टींचं पालन होईल का, त्याची नियमावलीची काटेकोर अनुसरण होत आहे की नाही हे आता शालेय शिक्षण विभाग पाहिल.
निश्चित
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जिथे या वर्ग सुरू असेल तिथे मात्र पूर्वपरवानगी घेतल्याचं प्रमाणपत्र दर्शनीय स्थळावर दाखवणं हे गरजेचं असल्याचं, अनिवार्य असल्याचं सुद्धा सांगितलेले आहे.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.